कुंभ कन्या आणि तूळ राशीच्या लोकांनी हा एकच उपाय करा, मोठं यश आणि श्रीमंती मिळेल. नमस्कार मित्रांनो, आपला स्वभाव आणि व्यक्तिमत्व हे राशीवरून असतं. कोणत्याही व्यक्ती आपले हुबहूब वर्णन करू शकतो, इतका प्रभाव हा आपल्या जीवनात या राशीचा ग्रहणाचा असतो. यामध्ये प्रामुख्याने तूळ, कन्या आणि कुंभ या राशीच्या लोकांनी काही उपाय केल्यास त्यांच्याकडं पैसे आकर्षित होतात. आजच्या धावपळीच्या काळात सर्वजण पैशाच्या मागे जातात, त्यामुळं पैशाची गरज सर्वांना असते आणि असलीही पाहिजे. म्हणूनच आनंदी जीवनासाठी पुरेसे पैसे आपल्याकडे असणे गरजेचे आहे, कारण पैसा हा विनियोगाचा साधन आहे. परंतु राशीशास्त्रानुसार या काही खास राशीबंधक आहेत, उपाय सांगितले आहेत की त्यामुळं त्या राशींच्या लोकांना कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तूळ, कन्या आणि कुंभ राशीसाठी काही उपाय सांगितले आहेत. तूळ राशीतील लोकांसाठी उपाय. असे म्हणतात की या राशीतील व्यक्ती नेहमी पैशांच्या कमतरतेमुळे चिंतेत असतात. यावर उपाय म्हणून या लोकांना मंगळवार आणि शनिवार या दोन्ही दिवशी हा उपाय केल्यास त्यांच्या समस्या दूर होतील. या राशींच्या लोकांनी मंगळवार आणि शनिवार सकाळी लवकर उठून पिंपळाच्या झाडावरील त्यांना 11 संपूर्ण पाने काढायचे आणि ती स्वच्छ धुवून घ्यायचे. मग त्यावर त्या पानांना कुंकू, अष्टगंध किंवा चंदन वापरायचं. या 11 पानावर श्रीराम याचे नाव लिहावे. हनुमान चालीसा जप करावा. तो 11 पानांचा हार आपल्या जवळच्या कोणत्याही हनुमान मंदिरात जाऊन हनुमंतरायांच्या जवळ ठेवायचा. असा हा उपाय सगळे 7 मंगळवार किंवा 7 शनिवार आपण केल्यास तूळ राशींच्या लोकांना पैशाची संबंधित कोणतीही अडचण येणार नाही. कुंभ राशीसाठी उपाय. या राशीच्या लोकांनी हा उपाय करण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची संयुक्तपणे उपासना करावी. यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारते होती. तसेच त्यांना 7 शनिवार पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचं तेल असेल मातीचा दिवा लावावा, तर त्यामुळे त्यांच्यावर सर्व देवदेवतांचा आशीर्वाद प्राप्त होईल. कन्या राशीसाठी उपाय. या राशींच्या लोकांनी पैसे संबंधित कोणतीही समस्या दूर करण्यासाठी एक तंत्रीय उपाय सांगितला आहे. या राशींच्या लोकांनी हा उपाय रविवारच्या दिवशी केल्यास अधिक लक्षदायक ठरतो. यासाठी या लोकांनी रविवारी झोपेच्या आधी एक दुधाचा ग्लास आपल्या उशाला ठेवावा. मग सकाळी लवकर उठल्यानंतर हा दुधाचा भरलेला ग्लास बाबळीच्या झाडाच्या मुळामध्ये ओतून द्यावं. हा तंत्रीय उपाय किमान 5 रविवारी केल्यास या राशींच्या लोकांच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होतात, मदत होईल, आर्थिक परिस्थिती सुधारण, धन, आरोग्य, सगळं संपत्ती मिळेल. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.